मित्रांनो नमस्कार. आज विंग्स ओपनचं मैदान आहे, इथं कोणकोणती बैल आली हे व्हिडिओ मार्फत पाहूया. पहिल्यांदाच आपल्याला दिसलाय महिब्या आणि ठाकूर. चला तर बैल पाहूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज घरची गाडी आणली ती पण आपल्या गावाजवळ मैदान आपलं बरं झालं.
घरची जवळ आपलं शिवण ठाकूर म्हणलं लहान जवळ मैदान यात्रेचं.
आणि महिब्या शेट आपलं.
मायबॅन तात्यांचा सर्जा.
अरे वा, बरं का नियोजन चांगलं केलंय आज.
धन्यवाद.
शुभेच्छा बरं का. शिवण आला अजून?
शिव आता येईल यायला लागलाय, या पलीकडे जागा ठेवली.
हा, शुभेच्छा आजच्या मैदानाला. संभाबा कालेकरांचा घरचा साज आलाय मित्रांनो आज. महिब्या आणि ठाकूर दोन्ही बैल आले आज मैदानात पळायला. नमस्कार.
नमस्कार.
आज कोण कोण आणले फक्त?
आज सर्जा आणलाय.
एकच आणलंच?
एकच.
कोणाबर आहे पायऱ्या साऱ्या?
आज अष्ट्याहत्तर पक्ष्या.
अरे वा, कसं काय नियोजन केलं आज? पळ्या गाड्याच्या आधी
आमची गाडी पळाल्या दोन आठ.
लक्ष कुठं निवांत घरीच आहे.
निवांत घरी आहे.
चालू ना व्यायाम बियाम त्याचा.
व्यायाम चालू आहे.
शुभेच्छा आजच्या मैदानाला. कोणाबर आहे सुंदर आज? सुंदर कोण?
मथुर सोबत आहे.
कसं काय नियोजन लावले आज?
आज सरांनी नियोजन लावले.
अचानक झाले ना खट्ट.
हां, झाले.
शुभेच्छा. गावकरांचा हिंद केसरी सोय पण आलाय मैदानात. नमस्कार, कोणाबर आहे आज?
नमस्कार. अमरापूरच्या हरण्यावर आहे.
कसं काय नियोजन केलं आज?
नियोजन आपली न- नेवरीला परवा गाडी पळालेली, तिथे एक नंबर केला आणि तिथं हाही गाडी अं, हाय या विंगाच्या मैदानाला आणायचं ठरलं.
हा, बरं झालं. आता नाही मग आपल्याच मैदानात दिसेल घरच्या.
हो, सत्तावीस तारखेला शनिवारी.
शुभेच्छा बरं का.
हा.
ड्रायव्हर निनामकरांचा सुंदर पण आला. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाबर आहे नियोजन सुंदरचं?
आजच्या माणिक बरोबर आहे.
लय दिवसात दिसला मला वाटतं सुंदर आता.
बैल जरा आजारी होताना लागलो होतो पायाला, बैल मुंबईला नेल्यावर.
ते सगळं खरं, पण सुंदरच्या मागं नाव करणार वासरू त्या दिवशी बैल बल्लीवर पळलेलं.
रायफल पहिलंच मैदान काढलं आणि लाय राहिलं फायनल.
खतरनाक पळालं ड्रायव्हर, काय पण म्हणा आहे ना.
नाही, चांगलं पळालं, मस्त पळालं वास.
दोन्ही फेरं बल्लीवर टच पळालं वाटते सुंदर. नंतर आपलं नाव ठेवलं तसंच.
एकदा डावी गट गट डावीनं काढला, परत सेमी उजवीनं काढला, चांगलं पळालं.
हा, ठेवलं ना सुंदर नाव आपल्या असं वाटते.
ठेवल असं वाटतंय आता पहिल्याच मैदानात गेलं आणि राहिलं म्हणजे ठेवल.
बैल आदत पडतच बैल त्याला पण. शुभेच्छा बरं का ड्रायव्हर तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
आज काय घेऊन आलाय?
नमस्कार. आज आपला घरचा साज आहे.
कुठला कुठला?
अं, निशान छोटा आणि सुंदर.
त्या दिवशी पण पळाला होता ना शिरोड्याला?
पळाले पळाले की नाही, वासरू तासात गेले शिंगी.
कशी पडली गाडी, राहिली? अजून ट्रेनिंग चालू आहे का तुमचं?
हा,
ड्रायव्हरांच्या हाताखाली म्हणजे काय स्वतः बसणार आहे गाडीवर?
आज स्वतःच आहे.
शुभेच्छा बरं का.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार दादा.
किती वाजता आणलाय वजीराज?
भोजन आलाय लवकरच आज सात वाजता फाटीवरती.
हा, कोणाबरोबर पायरा काय?
आज गिरवीच्या तेजावर पळणार आहे.
राहुल दादांच्या का?
हम्म.
कसं काय नियोजन लावलं त्याच्यावर? का पडल्या ह्याच्यात गाडी आपली?
पळाल्या, भरपूर वेळा पळाल्या.
हा,
गाडी पळते आमची चांगली.
बिंजोडला पण पळवलाय.
हो, मोठ्या मोठ्या बिनजोड झाल्यात आमच्या त्या बैलावर.
मग आज ओपनला काढला का इथं?
हो, ओपनलाच पळतो बैल.
होय, म्हणजे आज दुसरं नाही मैदान.
नाही नाही, ओपनलाच तिघतच नाही त्याला.
आता किती बैल आहेत घरी?
आता घरी चार बैल आहेत.
शुभेच्छा बरं का आजच्या मैदानाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो रुद्रा पण आलाय मैदानात. शेट कोणाबर आहे नियोजन आज काय?
वायर बघा.
कसं काय केलं आजचं नियोजन?
नियोजन तो बघतो सगळं.
होय का? पहिल्या गाडी ती वायर बरं का? पहिल्यांदाच आहे, पहिल्यांदाच आहे. शुभेच्छा बरं का. नमस्कार.
नमस्ते.
काय कोणाला घेऊन आलायस?
आज सरजाला घेऊन आलो.
एकच आणलाय का?
हो, एकच.
काय कोणावर आहे नियोजन आजचं?
आज दादा शिंगांच्या बलमा.
काय आधी वाटलं होय सकाळी पाऊस बीस पडला तर वाटलं होतं ना माणसाचं लय जाणार नाही आज.
हो, पाऊस अं, झालं का तीन चार दिवस झालं चालूच आहे सारखं.
हा, पण नाही काय फाटी ओके आहे ना?
पण आता हो, फाटे ओके, काय विषय नाही.
पुढं पल्ला बिल्ला आहे थांबायला. कसं काय नियोजन लावलं असतं बलमावर?
पुढे एक नंबर आहे. आज अं, झालं फोनवर नियोजन.
म्हणजे पहिल्यांदा गाडी पळणार आहे कसं त्याच्यावर?
पहिल्यांदा पहिल्यांदा.
होय का?
हो.
शुभेच्छा बरं का.
धन्यवाद.
नमस्कार.
कोणावर आज नियोजन बैलाचं?
आज चेतकभर आहे नियोजन.
कुठलं?
अरे ते गाव नाही मला एवढं माहिती, चेतकभर नियोजन आहे.
हा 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 बैलाला आजारी पडला होता?
हो.
झाला कवर? किती दिवस लागले?
हो, कवर झाला. ह्याला तर भरपूर दिवस झाले, लहानपणीच झाला.
होय का?
हा.
अरे वा, काळजी चांगली घेतल्या बरं का.
हो.
आनंदराव अप्पा पैलवान रेठरेकरांचा सर्जा पण आलाय मैदान. मित्रांनो, दादा नमस्कार.
नमस्कार.
कुणावर आज नियोजन सर्जाचं?
बागडभर.
हा बागड का? कसं काय नियोजन केलं आज बागड पळायच्या आधी?
पळाला.
आणि तुम्ही आपण मैदानात उमराची मुलाखत घेतली, ती वासरून पळते का चांगला आता?
चांगलं पळत.
राहिले कुठं कुठं?
राहील, जायलीत राहते.
होय का? माझं सर्जाचं मुलाखत केलं का सर?
सर्जेदार.
नियोजन केलं. शुभेच्छा बरं का तुम्हाला. दिलखुलास दालचिनीचा फेमस आहेत. बाई नमस्कार.
नमस्ते हो.
काय आज घरचीच गाडी आणल्या?
घरची गाडी आणली.
कसं नियोजन पळायच्या आधी?
हा नाही नाही, आज पहिल्यांदाच आहे. गुरुवार बाजारात घेतलेला आहे.
सगळं बघत बघत आज दालच्याच बघत बघत.
सगळं सगळं बघत करायचं.
होय का? आता गटाला कुठं कुठं राहिला गालास आपला?
गलाच आदत वयात सात मैदान गटाला राहिलाय.
हा, आता ते व्यापात जुळत नाही का लई?
व्यापातनं जुळत नाही.
जमल तेवढं. शुभेच्छा आजच्या मैदानाला.
जमल तेवढं करायचं. हा.
नमस्कार.
रावण आणलाय आज.
हो, रावण आला.
कुणाबर आहे पायरा आज काय?
आज आपल्या इथला हरोडवाडीचा बैल आहे सोन्या म्हणून, त्याबरोबर पहिला आहे.
हा, कसं काय पळेल गाडी आज पळायच्या आधी?
हो, प- नाही पळाली, पहिल्यांदाच पळवायची आहे, पण गाडी पळेल चांगली.
हा, म्हणजे बैल फ्रेश आहे दोन्ही पण आज, त्यामुळे आज नेऊन गेलो ओपनच्या मैदानाला.
बैल हो, दोन्ही पण फ्रेश आहे. हो, परत आता एकोणतीस तारखेला.
आता कधी पळणार आहे पुढं? होय का?
हो, चालतंय.
शुभेच्छा आजच्या मैदानाला. नमस्कार. बावले घेऊन आलायस, कोणावर आहे नियोजन काय आज?
नमस्कार. हो, कोळेवाड अं, कोळेकरांचा सुलतान.
कसं काय लागलं आज?
अं, त्यांना फोन केला होता की को- कोळ्याचं मैदान आहे, मैदानात गाडी मारूया म्हणून.
हा, पळायच्या आधी गुलाल राहिले गाडी?
हो, भरपूर वेळा, अं, बऱ्याच वेळा राहिलेले.
हा, म्हणजे हुकमीच गाडी म्हणते चालेल.
फक्त हुक हुकमीच गाडी आहे.
हा
फक्त विषय असा आहे की बैलाला पैर जास्त म्हणजे चांगले नसल्यामुळे बैल अंधारात आहे.
जरा हा कर कर येईल उजेडात आहे ना बैल पळतो म्हणलं शंभर टक्के.
बैल उजेडात येणार. बकासूर बरोबर कोणती गाडी झोपली जात नाही.
हा,
ब- बकासूर ज्या गटाला असल्यानंतर पण हा बाहुल्या बकासूरच्या ह्याच्या दोन वेळा प- पाहिलेला आहे.
अरे वा, म्हणजे तुम्ही झोपली.
झोपलेली आहे गाडी.
शुभेच्छा बरं का आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
नाव काय बैलाचं?
रुबाब.
अं, कोणावर आहे पायराज?
राजासोबत आहे.
केलाय का?
होय.
पहिलेच मैदान केलं त्याच्यावर नियोजन?
अं, पहिलंच नियोजन.
होय का?
होय.
शुभेच्छा बरं का तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल घेऊन आलाय?
वारुळमधून आलोय. मलका एकच आणलाय.
एकच आणलाय का आज? अं, काय आज कोणावर नियोजन आहे काय?
चण्या एक चण्या म्हणून इथे एक बैल आहे.
कोणी केलं नियोजन?
नियोजन शेटने केलं आमच्या.
होय का? पळाय का आधी गाडी चालण्यावर? पहिलीच वेळ आहे. शुभेच्छा बरं का तुम्हाला.
Thank you.
वंशीकरांचा चंद्रा शेठ, कुणावर आहे नियोजन?
आज वराडकरांचा संग्रामचा हरणे आहे.
होय, कसं काय लावलं?
काय म्हणा?
कसं काय नियोजन लागलं तुमचं हरण्यावर?
काय नाही, बरेच दिवस चालत गाडी पळवायची पळवायची रेवट्याला.
चंद्रा तब्येतीनं मला वाटतं मुलाखतीपेक्षा चांगला झालाय आता.
बरं आहे, तुम्ही मुलाखत घेतली ते आता वर्ष झालं.
भरला बैल आहे ना सगळ्यात चांगलं.
चांगलं भरलं भरलं चौसष्ट साहित्य होत आला बैल आता तो.
शुभेच्छा बरं का आजच्या मैदानाला.
हो, thank you.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
चेतक कुणावर आहे?
माझं यवत माझ्या लक्षावर आहे.
कसं काय नियोजन केलं त्याच्यावर?
हां, ते किरण बिशन गेले.
कसं काय नियोजन केलं? पहिलंच आहे?
हां, होय, बरोबर.
पहिलंच मैदान आहे त्याच्यावर. आता बरंच मैदान राहिलं ना?
होय.
कुठं कुठं राहिलं चालू सीझनला?
खुला राहिला परत.
हा, बरेच मैदान आहे ना चालू सीझनला. शुभेच्छा बरं का तुम्हाला आजच्या मैदानाला. राजा पण आलाय मैदानात आज. कुणावर आहे पायरा?
बरोबर आहे, खवरेंच्या बरोबर.
खवरेंडी चालल्या बरं का. शुभेच्छा, शुभेच्छा बरं का मैदानाला.
हा, बरे बरे.
नमस्ते, बोला.
काय काय आणले आज?
आज आहेत सगळा लवाजा मानलाय.
त्यो ह्याचं नाव?
यो सर्जा, तो इशारा, इकडं बलमा.
त्यो आपल्या घराजवळ आहे म्हणून किती आणली ती पहिलं?
नाही, सगळी पळणारीच बैल आहे ती. असं घराजवळ आहे म्हणून नाही, रोज मैदान आहे, रोज मैदानात बैल आहे ती.
तीच की आपल्या आपल्याच गोठ्यातले आहेत ना सगळी? हा,
तो एक बलमा आपल्या इथलाच आहे, हे इशारा आणि ह्यो सर्जा, सगळ्यांचं पैरे वेगवेगळं आहे.
पहिरे वेगवेगळं आहे सगळं. म्हणजे गोटा एकदा म्हणला नियोजन होतंय ना सगळं मग.
त्याच्याबरोबर हो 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 होते, काय नाही, पोरं आहेत भरपूर, त्यामुळे नियोजन सगळं होते.
पोर आहे तुमची तेवढ्या. शुभेच्छा बरं का आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय काय नाव आहे बैलाची
याचं नाव हरणा आहे, त्या पलीकडचा दैवत मल्हार बेटकरांचा.
आणि कसं कसं पहिरं?
ह्याचा आहे अं, ह्याच्या मुजा काकांच्या शुगर शुगरबर आणि त्याचा आहे शंभूबर.
अरे वा, पहिल्यांदाच नियोजन केले त्या बैलांवर.
हो,
शुभेच्छा बरं का आजच्या मैदानाला.
thank you.
कर आज काय आणलाय?
नमस्कार. सुलतान घेऊन आलो.
सुलतान. काय कसं नियोजन आजचं?
आहे चांगलंच नियोजन, घरची गाडी पळणार आहे जादूवर, घरचाच बैल आहे.
जादूबर ना करताच बैल आहे. कसं पहिले नाही पहिल्यांदा टाकाय घरची गाडी आपली.
नाही नाही नाही, दोन मैदान पळविल्या राहिली गाडी.
मग असू दे की घरची गाडी पळणं काळाची गरज आहे की नाही ना.
हो.
बाहेर नियोजन केलं आपलं, पहिरा बिरा टेन्शन नाही ना.
हम्म. नाही काय टेन्शन.
ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर शंभू ड्रायव्हर उमरजकर.
उमरतचा का?
हम्म.
शुभेच्छा बरं का तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार. कुठली कुठली बैल आणले आज?
सूर्य आणि बलमा वर हाईच घरची गाडी.
कसं कसं पहिरं कसं आहे? घरची गाडी होय, घरची गाडी पळणं गरज आहे. राहिल्या गुलाला आपली?
माग बऱ्यापैकी राहिल्या होत्या, तर दात लावल्यापासून बाहेर काढलेला नाही.
हा हा
तो सूर्य पोळ नानांचा
हा अरे वा,
आणि शिव वराडकरांचा बलमा.
पळ गाडी चांगली. शुभेच्छा बरं का तुम्हाला.
आभारी आहोत.
सर्जन पाखऱ्या आलेत बघा विंग मैदानात. विंग मैदानात बरीच मोठी मोठी बैल आहेत, भारी लढत पाहायला भेटणार आज मैदानात.
नमस्कार.
काय काय आणले, कोण कोण आहेत आणि त्यो काय कसं पहिरं?
सुंदर. ते दोन्ही पहिलं दोन्हीच आहे.
घरचीच गाडी पळणार आहे मग?
नाही, अलग आहेत. एक पाटणचा आणि एक मरी कारखान्याला.
हा, वेगवेगळे बैल आहेत का?
हा,
शुभेच्छा आजच्या मैदानाला.
शुभेच्छा.
नमस्कार.
नमस्कार.
काय आज नाव काय?
शंभू.
कोणाबर आहे पायराज?
याचा मथुर बरोबर आहे. कासर कासर शेंब्यातला मथुर.
कुठला? कसं काय नियोजन लावलं मथुरबर कसं शंभर?
कासर शेंब्याच्या डॉक्टरांबरोबर नियोजन झाले.
हा, हा, गाडी पळायची आधी त्याच्यावर कधी?
नाही, त्याच्या आधी पळाली गाडी.
पळले पळते चांगली.
पळते चांगली गाडी.
शुभेच्छा आजच्या मैदानाला.